ॐ भूर्भुवः स्वाहा. ॐ तस्य वितोर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ शांती शांती शांती.
बरं सकाळी सकाळी शिकीत बसला तू. बुवा तू कोण आहे रे?
अरे बाबा, मी संन्यासी आहे. <laughs>
त्यात हसण्यासारखं काय मग? मला पण दे ना यार थोडा संन्यास.
थोडा? बालका, हे काय किराणा मालाचं दुकान आहे का? थोडा दे जास्त दे करायला. हा,
ए बाबा, एक तर मी जीव द्यायला चाललो होतो.
म्हणजे आत्महत्या का?
नाही नाही, जीव द्यायला चाललो होतो आणि तुझ्याकडे एवढी मी विनंती करू लागलो, आर मला थोडा संन्यास देतो, तू तर पाल्लाळच लावू लागला. ये मग जरा बाहेर, बाहेर ये, बाहेर ये, तुला दाखवतो मी, ये बाहेर ये.
अरे ठेव. अरे
आणि ह्यो कोणचा प्राणी चेमटलाय बुडा खाली? ये बाहेर ये, ये.
काय चाललंय रे?
बुवा तुझं गाव कोणचं आहे रे?
माझं गाव?
हा,
अरे ठाई ठाई आमचं गाव.
ठाई ठाई गाव कुठं आलं हे?
तसं नव्हे, हे विश्वची आमचे गाव.
हा, आबा बाबा, म्हणजे हे सगळं जग तुमचं गाव आहे होय रे? <laughs> तू आत काही नेसला का नाही?
तुला काय करायचंय?
इथं बाकीचे नंगे पुंगेच आहेत म्हणा.
हा,
<laughs> पण बुवा मला एक सांग, तू आहेस तरी कोण?
मी साधू.
हा, म्हणजे महादूचा भाऊ, दादूचा काका, सदूचा सासरा, हा यदूचा चुलता, हायस तरी कोण?
नाही नाही नाही. अरे म्हणजे तू मला अजून ओळखलं नाहीस?
तुझ्यात काय आहे रे बाबा ओळखण्यासारखं? <laughs> अरे केस ओलेत, आंघोळी नंतर पुशीत जा.
असू दे.
अरे तुला ओळखणार कसा? एक तर तू असे कपडे घातले कॅबरे डान्सर सारखे, खरंच तू आत काय नेसलास का नाही?
अरे बाबा, तुला काय करायचंय?
<laughs> बरं मला सांग, तुला पोरं बाळा किती आहेत रे?
अरे जिथे माझं लग्नच झालं नाही तिथे मला पोरं बाळ कुठून असणार?
काय एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं? बुवा तुला ध्यान नाही का रे येत लग्नाचं?
कसलं? अरे आम्हाला फक्त देवाचं ध्यान.
आहा. <laughs>
देवाचं ध्यान, त्यातच आमचं समाधान.
बुवा तुला कुणी पोरगी नाही का रे दिली?
तोही प्रश्न नाही.
मग लग्नासाठी तुझ्याकडे पायका नाही का? आ,
तोही प्रश्न नाही.
म्हणजे पोरीची अडचण नाही, पैशाची अडचण नाही. आलं माझ्या ध्यानात बुवा, म्हणजे तुझ्यातच काहीतरी दोष असणार आहे.
काय?
तू आत काही नेसला का नाही?
अरे तुला काय करायचंय?
अरे एवढं वारं वावदा नाही इथं, जोरात वारा आला उडालं तर मागून तुझीच पंचायत होईल ना रे बाबा.
मी बघीन काय करायचं ते.
आहा,
तुझं नाव काय?
मला नाही ओळखलं तू?
नाही.
मी सावळ्या कुंभार.
बर
माझी बायको लय मस्त आहे. दोन गाढवानी लेकर आहेत मला.
बर,
म्हणजे माझ्याकडे दोन गाढव आहेत, त्यांच्यावर लेकरावानी प्रेम करतो मी.
असं.
तसा प्रपंच नेट काय माझा मस्त आहे.
वा वा, सगळं चांगलं आहे ना?
<laughs> हा, कसं आहे बुवा, मला रोज पहाटे उठावं लागत, माती तुडवावी लागते, मडकी घडवावी लागते आणि ते नेऊन बाजारात ती विकावं लागते.
मग अडचण काय आहे? बर बर.
लय म्हणजे लय म्हणजे लय त्रास आहे मला. लय म्हणजे लय म्हणजे लय कटाळा आलाय.
सावळ्या, प्रपंच करावा नेटका. अरे असं त्रासून कसं चालेल? तुझ्या मनातलं नैराश्य काढून टाक.
नाही, मला काढूनच टाकायचंय नैराश्य. पण त्यासाठी बुवा काहीतरी मंत्र दे ना यार मला.
मी सांगीन तसं वागणार?
हा, तसंच वागीन.
तुला काही हिताच्या गोष्टी सांगतो.
सांगा बुवा.
परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण, चित्ता ठावे समाधान.
आहा आहा. हो बुवा, तुझे बोल मी अमृतावानी माझ्या कानात साठवून ठेवले. परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण.
हा, वा वा.
समोरून जर ती आली चालून तर धरावे तिचे दोन्ही चरण.
ए
<laughs> हाय ना? हा हा हा.
ते ठीक आहे सावळा, आजपासून मी तुझा गुरु आणि तू माझा शिष्य.
आहा. होय बुवा.
ये, मी तुला कानमंत्र देतो.
हा हा, द्या. ए ए बुवा, अरे कान मंत्र द्यायला का थुकायला कानात?
काय झालं? अरे बर, दुसरा कान आणि इकडे.
नको नको, डॉक्टरकडे गेलो आणि दोन्ही कान त्याने पाहिले, तो म्हणाल तो माणूस थुकुस्तवर तू काय करीत होतास असं म्हणला. म्हणजे मग हा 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 हा
बर बर बर, ठीक आहे सावळा, आता तू घरी जा, उद्या पुन्हा ये. अरे आम्हाला स्वर्गात जायचंय.
हा, म्हणजे माझ्या ऐवजी बुवा तू आत्महत्या करीतो का काय?
वेड्यासारखं बोलू नकोस, देवांना भेटायला जायचंय.
का? हा हा, मला पण यायचं स्वर्गात.
तू नको नको नको, तू यायचं नाहीस.
मला पण यायचं. नाही, मला पण यायचंय. नाही बुवा, जिथं गुरु तिथं शिष्य. बुवा मी पाय धरितो, मला यायचंय. मी पाय, मला मी नाही
हे बघ, हे बघ, तू असा चावटपणा करणार असशील तर मी तुला स्वर्गात देणार नाही.
तिथं कुणाचेच पाय धरणार नाही मी.
नक्की?
नक्की.
मग ठरलं.
हा बर.
हा, धर माझा हात. मी डोळे,
<laughs> हा
आणि मी सांगेपर्यंत डोळे उघडायचे नाही.
हो, काय काय धरायला सांगशील बुवा?
चुप बस.
<laughs> हा.
चला स्वर्गात.